Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार, मी प्राध्यापक निलेश वायभासे आपले एसव्हि organics या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण श्रीगोंदा तालुक्यातील बेलवंडी या ठिकाणी आहोत. द्राक्षातील क्रिमसन या व्हरायटीच्या प्लॉटवरती आज आपण आहोत. त्या व्हरायटीसाठी शेतकऱ्यांनी साईजकरिता नेमकं कशाचा वापर केलेला आहे या संदर्भात आपण थोडीशी चर्चा त्यांच्याशी करणार आहोत. चला जाऊयात शेतकऱ्यांकडे. नमस्कार दादा,
नमस्कार.
आपलं नाव गाव सांगताय?
अ, मी अमोल सुभाष काळाने. अ, माझं गाव आहे बेलवंडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
बेलवंडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. ही जी आपण व्हरायटी केलेली ही व्हरायटी कुठली आहे?
हं. ही व्हरायटी आहे क्रिमसन सिडलेस.
क्रिमसन सिडलेस.
सिडलेस.
आज आपण क्रिमसन सीडलेसच्या प्लॉटवरती आहोत. या याच्या साईजसाठी, हा साईज अतिशय सुंदर दिसते तुमची, तर या साईजसाठी आपण कशाचा वापर केला गेलेला होता?
साईजसाठी आपण पंच्याण्णव ते नव्वद ते पंच्याण्णव त्या दिवसादरम्यान आपण शुगरबन एक सोडलेलं आहे आणि त्यानंतर एकशे वीस दिवसाच्या दरम्यान आपण साईज बिल्डर सोडलेलं आहे.
शुगरमध शुगरबन सोडल्यानंतर काही अपेक्षित बदल जाणवलेत का आपल्याला?
हा, साईजमध्ये फरक आहे ना, साईजमध्ये मण्यांमध्ये फरक आहे ना.
साईज मण्यामध्ये फरक आहे. आता तुमच्या गावामध्ये मला वाटतं एक ह्या व्हरायटीचे किती प्लॉट आहेत?
अ, दोन दोन प्लॉट आहेत.
ह्या व्हरायटीचे दोन प्लॉट आहेत. तर त्या दोन्ही प्लॉटचं जर आपण थोडीशी तुलना जर आपली केली तर आपल्या साईजमध्ये आणि त्यांच्या साईजमध्ये काय बदल जाणवतोय का?
आपल्या साईजमध्ये शंभर टक्के बदल आहेच.
शंभर टक्के बदल आपल्याला
साईजमध्ये, त्याच्या लस्टरमध्ये बदल आहे आपल्या.
शुगरबनचा आणि साईज बिल्डर आपण जे सोडले त्याच्या निश्चित आपल्याला फायदा झाल्यासारखं वाटतोय नक्कीच.
हो, फायदा आहे नक्की.
तर अविनाश, तुम्ही या संदर्भात काय सांगू शकता?
अ, अमोल शेटची आणि माझी भेट झाली. भेट झाल्यानंतर त्यांना मी अ, शुगरबन संदर्भात माहिती दिली.
हां, बा
त्यानंतर अ, त्यांनी अ, एक नव्वद ते पंच्याण्णव दिवसाच्या दरम्यान हे शुगरबनचं एक ॲप्लिकेशन पाच लिटरचं एकरी या प्रमाणात एक ॲप्लिकेशन केलं. त्यानंतर सोडण्यानंतर एक चार सोडल्यानंतर एक चार ते पाच दिवसामध्ये त्यांना अ, अतिशय चांगला असा साईज झाल्यासारखं जाणवलं. त्यानंतर अ, त्यांनी एकशे दहा ते एकशे पंधराव्या दिवशी साईज बिल्डरचं एक ॲप्लिकेशन केलं. साईज बिल्डरचं ॲप्लिकेशन झाल्यानंतर त्यांना सा साईजमध्ये देखील बदल जाणवला. त्याचबरोबर कलर आणि लस्टर यामध्ये चांगल्या प्रकारे बदल जाणवलेला आहे.
म्हणजेच एकंदरीत अमोल सेठ, मी तुम्हाला असं विचारेल की आपण जे साईज बिल्डर किंवा शुगर शुगरबन मला वाटतं तुम्ही दोन तीन वर्षापासून वापरताय, बरोबर आहे?
हो, दोन तीन वर्षापासून वापर.
म्हणजे निश्चितच हे जे दोन प्रोडक्ट आहेत ते साईजवरती लस्टरवरती चांगल्या पद्धतीने काम करताना दिसत आहेत का?
हो हो, शंभर टक्के चांगल्या प्रकारे काम करतायत.
मग शेतकऱ्यांनी इतर द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांनी वापरणं गरजेचं आहे का?
शंभर टक्के वापरलं पाहिजे, कारण की न मी इतर प्लॉटला, इतर व्हरायटींना पण वापरलेलं आहे आणि या क्रिमसन व्हरायटीला पण वापरलेलं आहे.
आपल्या आता इतर व्हरायटी आहेत त्या कुठल्या कुठल्या आहेत आपल्याकडे?
आता इतर व्हरायटी माझ्याकडे शरद सीडलेस आहे, म सु सुपर सोनाका आहे, माणिक चिमन आहे.
आपण सगळ्यासाठी याचा वापर करताय, शुगरबन आणि साईज बिल्डरचा वापर करताय.
सगळ्यासाठी शुगर शुगरबन आणि साईज बिल्डर दोन्हींचा पण वापर होतो.
म्हणजेच एस व्ही ॲग्रोची ही जी नॅनो टेक्नॉलॉजी आहे त्या नॅनो टेक्नॉलॉजीचा वापर आपण शुगरबन आणि साईज बिल्डरच्या माध्यमातून आपण सगळ्याच प्लॉटसाठी आपण करतोय.
हो हो,
निश्चित इतर शेतकऱ्यांनी वापरणं गरजेचं आहे.
नक्कीच.
चालतं, धन्यवाद सर.
ठीक आहे, thank you.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.